हॅलो फ्रेंड्स, विद्यार्थी मित्रांनो, हे चित्र पहा. या चित्रात काय दिसत आहे? तर हा आहे डोंगर. पहा विद्यार्थी मित्रांनो, या डोंगराचे तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण करा. या डोंगराचा आकार पहा कसा आहे. तर पहा, या ठिकाणी या डोंगराचा भाग हा मोठा आहे, पसरट आहे. पण जसजसे आपण वरती जाऊ तसा या डोंगराचा आकार कसा होत जातो, तर निमुळता होत जातो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला काय शिकायचं आहे? डोंगर पाहायचा आहे. पण हा डोंगर कसला असणार आहे? तर शब्दांचा डोंगर असणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्द डोंगर या घटकाचा अभ्यास करणार आहोत. तर पहा, शब्द डोंगर कसा करायचा बरं? शब्द डोंगर करायचा म्हणजे नक्की काय करायचं? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काय केलं जाईल, एक शब्द दिला जाईल आणि या दिलेल्या शब्दाचा शब्द डोंगर आपल्याला तयार करायचा आहे. आणि हा शब्द डोंगर तयार करताना तो काय करायचा, तर प्रत्येक वाक्यामध्ये एक शब्द वाढवायचा आणि या प्रत्येक वाक्यात एक शब्द वाढवताना त्या दिलेल्या शब्दाचा आकार, दिलेल्या शब्दाचे उपयोग, रंग, वैशिष्ट्ये, फायदे याचा वापर करून नवीन वाक्य पाहायचे. चला तर मग पाहूया हा शब्द डोंगर कसा करायचा. तुमच्या पाठ्यपुस्तक पान क्रमांक एकोणचाळीस वर शब्द डोंगर दिलेला आहे. सुरुवातीला आपण हा शब्द डोंगर कसा तयार केला आहे हे पाहूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर आंबा शब्द दिला असेल तर सुरुवातीला आंबा हा शब्द लिहायचा आणि त्याच्या खालच्या ओळीला नवीन वाक्य तयार करताना दिलेल्या शब्दामध्ये अजून एक शब्द वाढवायचा. म्हणजे काय, तर पहा आंबा. मग दुसऱ्या वाक्यात शब्द वाढवताना हा आंबा, पहा या वाक्यामध्ये हा शब्द वाढलेला आहे. त्यानंतर त्या शब्दाच्या खालच्या ओळीला आपल्याला तिसरं वाक्य लिहायचं आहे आणि तिसरं वाक्य बनवताना त्याच्यामध्ये आपल्याला एक शब्द वाढवायचा आहे. आपण तिसरं वाक्य तयार करूया, हा आंबा आहे. पहा, असं हे वाक्य तयार झालेलं आहे आणि या तिसऱ्या वाक्यामध्ये आपण आहे हा शब्द वाढवलेला आहे. आता आपण चौथे वाक्य तयार करूया, हा आंबा मोठा आहे.
तर पहा, आंब्याचा रंग, आकार, वैशिष्ट्ये, फायदे यांचा वापर आपल्याला या शब्द डोंगरामध्ये करायचा आहे. पहा, हा आंबा मोठा आहे, तर या ठिकाणी मोठा हा शब्द आपण वाढवलेला आहे. चला तर मग पुढचं वाक्य पाहूया. हा आंबा मोठा पिवळसर आहे. तर या वाक्यामध्ये आपण पिवळसर हा शब्द वाढवलेला आहे. त्यानंतर अजून एक वाक्य पाहूया. हा आंबा मोठा पिवळसर व रसाळ आहे. तर या वाक्यामध्ये आपण रसाळ हा शब्द वाढवलेला आहे. अजून एक वाक्य पाहूया. हा आंबा मोठा पिवळसर रसाळ व गोड आहे. आंबा कसा असतो? गोड असतो की नाही? पिकलेला आंबा गोड असतो की नाही? मग या वाक्यामध्ये आपण गोड हा शब्द वाढवलेला आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ज्याप्रमाणे आपल्याला पुस्तकात पहा जी ही वाक्य लिहिलेली आहेत, ह्या आंबा या शब्दाचा जो शब्द डोंगर तयार केलेला आहे तो डोंगराप्रमाणे आपल्याला दिसतो की नाही? पहा, दिसतोय की नाही? या अशाच प्रकारे डोंगर असतो की नाही? मग अशा प्रकारे वाक्य लिहिताना तो आपल्याला डोंगराचा आकार आहे किंवा तो आपण लिहिलेली वाक्य याच पद्धतीने लिहायची आहे. अजून एका शब्दाचे आपण शब्द डोंगर पाहूया. समजा तुम्हाला झाड हा शब्द दिलेला आहे आणि झाड या शब्दाचा शब्द डोंगर बनवताना सुरुवातीला झाड हा शब्द लिहून घ्यायचा आणि त्याच्या खालच्या ओळीला एक शब्द आपल्याला आता वाढवायचा आहे. मग कोणता शब्द वाढवला तर हे झाड, पुढे हे झाड आहे, आहे हा शब्द आपण वाढवलेला आहे. चौथं वाक्य पहा, हे झाड मोठे आहे. तर आपण या वाक्यामध्ये मोठे हा शब्द वाढवलेला आहे. आता हे पहा, हे झाड कसे आहे? उंच आहे की नाही? मग आपण पुढील वाक्यामध्ये उंच हा शब्द वाढवूया. हे झाड मोठे व उंच आहे. उंच हा शब्द आपण या वाक्यामध्ये वाढवलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या झाडाचे निरीक्षण करा. या झाडाचा रंग कोणता आहे? हिरवा आहे, हो की नाही? मग आपण या झाडाच्या रंगाचा पुढील वाक्यामध्ये वापर करूया. पहा, हे झाड मोठे, उंच व हिरवेगार आहे. पहा, अशा प्रकारे एका शब्द डोंगरामध्ये कमीत कमी पाच वाक्य असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आपण झाड या शब्दाचा शब्द डोंगर तयार केलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला जो शब्द दिला जाईल त्या शब्दावरून त्या शब्दाचे उपयोग, त्या शब्दाचा आकार, रंग, वैशिष्ट्ये, फायदे याचा वापर करून आपल्याला या अशा प्रकारे शब्द डोंगर बनवायचा आहे.